नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रातील नोकरीसाठी जे 5% आरक्षण दिलेलं आहे, ते आरक्षण जो खेळाचा प्रकार आहे ते कोणकोणत्या खेळासाठी नेमकं ते आरक्षण लागू आहे, त्या संदर्भात ह्या ठिकाणी माहिती आपण बघणार आहोत. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जे मी व्हिडिओ अपलोड करणार आहे ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत हे पोहोचतील आणि त्याचा हा तुम्हाला फायदा नक्कीच होईल. चला तर मग आपण लगेच बघूया. बघा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय हा आहे. तो शासन निर्णय दिनांक 1 जुलै 2025 रोजी या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. मग आता त्या प्रसिद्ध झाल्यानंतर त्यामध्ये नेमक्या सूचना काय दिलेल्या आहेत, तर बघा ह्या ठिकाणी जे माहिती दिली, राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षणाबाबत सुधारित धोरण संदर्भाधीन दिनांक 1 जुलै 2016च्या शासन निर्णयान्वये विहित केले आहे. तसेच दिनांक 10 ऑक्टोबर 2017च्या शासन निर्णयान्वये संदर्भाधीन क्रमांक 1 शासन निर्णयासोबत परिशिष्ट अ रद्द करण्यात आले असून त्याऐवजी सुधारित परिशिष्ट अ 1 अन्वये क्रीडाविषयक अर्हता निश्चित केली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी बघा, जो पहिला शासन निर्णय होता तो शासन निर्णय म्हणजे 10 ऑक्टोबर 2017 रोजीचा जो शासन निर्णय संदर्भाधीन क्रमांक 1 शासन निर्णयासोबतचे परिशिष्ट अ रद्द करण्यात आलेले आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस एखाद्या खेळाचा फायदा घेणार असू त्यावेळेस तो फायदा घेण्याच्या अगोदर जे पूर्वीचे काही शासन निर्णय होते ते शासन निर्णय रद्द करताना त्याचा संदर्भ काय दिलेला आहे त्याचा पण विचार करणे गरजेचं आहे. तर हे सगळं ह्या ठिकाणी दिलं असताना सदर शासन शुद्धीपत्रकातील क्रीडाविषयक अर्हतामध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती, त्यानुसार यामध्ये बदल करण्यात आलेले आहे. आता बघा, शासन निर्णय काय म्हणतो, उपरोक्त संदर्भ क्रमांक 2 येथील शासन शुद्धीपत्रक अधिक्रमित करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णय मुद्दा क्रमांक 2 क्रीडाविषयक अर्हता व सदर शासन निर्णयासोबतचे परिशिष्ट अ रद्द करून त्याऐवजी पुढील सुधारित परिशिष्ट समावेश करण्यात येत आहे. आता सुधारित जे परिशिष्ट आहे ते सुधारित परिशिष्टमध्ये अ गटासाठी पात्र क्रीडा स्पर्धा आणि खेळविषयक पात्रता यांची ह्या ठिकाणी माहिती दिलेली आहे. आता बघा, यामध्ये 1 नंबर मुद्दा क्रमांक 1 जो आहे, गट अ पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक जी पात्रता आहे त्या संदर्भात आपण माहिती बघणार आहोत. बघा, आता काय दिलेलं आहे, 1 नंबरमध्ये अधिकृत आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धा, पहिली आहे ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, 2 एशियन गेम्स, 3 जागतिक क्रीडा स्पर्धा, 4 एशियन चॅम्पियनशिप, 5 कॉमनवेल्थ गेम्स, 6 Commonwealth championship, 7 youth Olympic आणि 8 ग्रँड मास्टर बुद्धिबळ. आता त्यामध्ये बघा, गट अ साठी पात्र क्रीडा स्पर्धा आणि खेळविषयक पात्रता. आता बघा, यामध्ये वैयक्तिक स्पर्धा आणि सांघिक स्पर्धा याची नोंद केलेली आहे. तर वैयक्तिक स्पर्धा कोणत्या आहेत? महाराष्ट्राच्या खेळाडूंनी भारताचे प्रतिनिधित्व करताना प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य, कांस्य पदक मिळवणे आवश्यक. ग्रँडमास्टर म्हणजे वैयक्तिक स्पर्धामध्ये तुम्हाला प्रथम, द्वितीय अथवा तृतीय सुवर्ण, रौप्य आणि कांस्य पदक मिळवणे आवश्यक आहे. आता त्यानंतर वैयक्तिक झाल्यानंतर सांघिक स्पर्धा. सांघिक स्पर्धेमध्ये जे दिलेले आहे, महाराष्ट्राच्या खेळाडूचा समावेश असलेल्या भारतीय संघाने प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक आहे, हे सांघिक स्पर्धेमध्ये. त्यानंतर 2 नंबरचा जो मुद्दा आहे, पॅराऑलिम्पिक आंतरराष्ट्रीय स्पर्धा, त्यामध्ये दिलेलं आहे Paralympic games, para Asian games आणि वर्ल्ड पॅरालिम्पिक गेम्स हे इथं नोंद केलेले आहे. आता त्यामध्ये काय दिलेलं आहे, किताब ऑलिम्पिक व पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत सहभाग असणं गरजेचे आहे. 3 नंबर दिलेला आहे जागतिक आंतरविद्यापीठीय क्रीडा स्पर्धा, त्यामध्ये जागतिक आंतरविद्यापीठीय क्रीडा बोर्डाने आयोजित केलेले खेळ ह्या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येतील. 4 नंबर दिलेला आहे आंतरराष्ट्रीय शालेय महासंघाद्वारे आयोजित जागतिक शालेय क्रीडा स्पर्धा, आंतरराष्ट्रीय शालेय महासंघाद्वारे आयोजित केलेले खेळ या ठिकाणी गृहीत धरले जातील. तर 5 नंबर जे आहे ग्रँड मास्टर किताब, त्यामध्ये देत असताना इथं टीप दिलेले आहे, याची नोंद विद्यार्थी मित्रांनो घेणं गरजेचं आहे. आता बघा, टीपमध्ये काय उल्लेख आहे, उपरोक्त नमूद अनुक्रमांक 1, 2 व 4 या क्रीडा स्पर्धांना ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेममध्ये समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसेच कबड्डी, खो खो, व मल्लखांब हे देशी खेळाचे 5% खेळाडू आरक्षणासाठी पात्र राहतील. बघा विद्यार्थी मित्रांनो, जे कबड्डी, खो खो किंवा जे स्पर्धेमध्ये भाग घेत नाही विद्यार्थी, अशा विद्यार्थ्यांनी स्पर्धेमध्ये का भाग घ्यावा त्याची पण ह्या ठिकाणी आपण माहिती देत आहोत. म्हणजे कबड्डी खेळता, खो खो खेळता किंवा मल्लखांब जे खेळता हे देशी खेळांचे 5% खेळाडू आरक्षणासाठी पात्र राहतील. त्यानंतर बघा आता गट ब पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. आता ह्या ठिकाणी गट ब साठी पात्र क्रीडा स्पर्धा आणि खेळविषयक पात्रता इथं पण दिलेलं आहे, वैयक्तिक स्पर्धा आणि सांघिक स्पर्धा. म्हणजे ही द्विधा मनस्थिती आपल्या मनामध्ये राहणार नाही की सांघिकमध्ये भाग घेतल्यानंतर आपल्याला त्याचा फायदा होईल किंवा वैयक्तिक स्पर्धेमध्ये भाग घेतल्यानंतर त्याचा फायदा होईल. तर वैयक्तिक असो किंवा सांघिक आपल्याला 5% आरक्षणाचा फायदा होणार आहे. आता बघा, अ गट पदाकरता विहित केलेल्या खेळविषयक अर्हता धारण करणारा खेळाडू अथवा अधिकृत आंतरराष्ट्रीय कनिष्ठ गटातील ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिप की 2 नंबर युथ कॉमनवेल्थ गेम्स असेल, 3 कनिष्ठ गटातील एशियन चॅम्पियनशिप असेल, 4 कनिष्ठ गटातील कॉमनवेल्थ चॅम्पियनशिप असेल किंवा 5 असेल आंतरराष्ट्रीय मास्टर स्पर्धा म्हणजे बुद्धिबळ ही स्पर्धा असेल, त्या ह्या ठिकाणी गट ब पदासाठी पात्र ठरणार आहेत. आता बघा, खेळविषयक जी पात्रता आहे त्या खेळविषयक पात्रतेमध्ये वैयक्तिक स्पर्धा आणि सांघिक स्पर्धा. त्या वैयक्तिक स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूंनी भारताचे प्रतिनिधित्व करताना, महाराष्ट्राचे विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करताना महाराष्ट्राचे किंवा विद्यापीठाचे प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक अथवा आंतरराष्ट्रीय मास्टर किताब मिळवणे आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व केलेलं असेल किंवा विद्यापीठाचे प्रतिनिधित्व करताना प्रथम, द्वितीय किंवा तृतीय स्थान मिळवलं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 5% आरक्षणाचा फायदा हा मिळणार आहे. आता बघा, सांघिक स्पर्धेमध्ये महाराष्ट्राच्या खेळाडूचा समावेश असलेल्या भारतीय संघाने महाराष्ट्राच्या विद्यापीठाच्या संघाने प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक आहे. ऑलिम्पिक व पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत सहभाग असणं गरजेचे आहे. तर हे सगळं ह्या गोष्टीमध्ये तुम्हाला 5% आरक्षणाचा हा फायदा घेता येईल. त्यानंतर 2 राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा वरिष्ठ गट, त्यामध्ये पहिलं दिलेलं आहे भारतीय ऑलिम्पिक असोसिएशन आयोजित राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा नॅशनल गेम्स.
2 नंबर अधिकृत राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा वरिष्ठ गट, त्यामध्ये जर तुमचा सहभाग असेल तर सुद्धा फायदा होणार आहे गट ब पदासाठी. त्यानंतर 3 नंबर राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा कनिष्ठ गट, त्यामध्ये पहिलं ते राष्ट्रीय ज्युनियर गट अजिंक्यपद स्पर्धा यामध्ये सहभाग असणं गरजेचं आहे. 4 नंबर पॅराऑलिम्पिक राष्ट्रीय स्पर्धेमध्ये पहिलं आहे पॅराऑलिम्पिक राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धेमध्ये जर सहभाग असेल, प्रथम, द्वितीय, तृतीय त्या ठिकाणी पारितोषिक मिळवलेलं असेल तर त्याचा तुम्हाला फायदा होणार आहे. तर 5 नंबर काय दिलं, राष्ट्रीय शालेय क्रीडा स्पर्धा, राष्ट्रीय ग्रामीण व महिला क्रीडा स्पर्धा. 7 नंबर भारतीय खेळ प्राधिकरणाने म्हणजे साईद्वारे सन 2008, 9, 13, 14 कालावधीत आयोजित 16 वर्षाखालील शालेय क्रीडा स्पर्धा असतील. 8 नंबर केंद्रीय क्रीडा मंत्रालयामार्फत भारतीय खेळ प्राधिकरणाद्वारे आयोजित झालेल्या होणाऱ्या खेलो इंडिया यूथ गेम्स असतील. 9 नंबर अखिल भारतीय आंतर विद्यापीठ क्रीडा स्पर्धा असतील किंवा 10 आंतरराष्ट्रीय मास्टर स्पर्धा असतील. या स्पर्धेमध्ये भाग घेऊन पारितोषिक जर तुम्ही मिळवलं असेल तर तुम्हाला 5% आरक्षणाचा हा लाभ होऊ शकतो. आता बघा, एक विशेष नोंद घेण्याची जी बाब आहे ती म्हणजे टीप. आता टीपमध्ये काय दिलेलं आहे, अनुक्रमांक 1, 2, 3, 5, 6, 7, 8 व 9 या स्पर्धामधील अनुक्रमांक म्हणजे जे आपण आता अनुक्रमांक बघत आलो 1, 2, 3 ते अनुक्रमांक. या स्पर्धामधील ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेम्समध्ये समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसे कबड्डी, खो खो व मलखांब हे देशी खेळ 5% खेळाडू आरक्षणासाठी पात्र राहतील. म्हणजे जे आता बघा, हे जे जे अनुक्रमांक दिलेला आहे ते अनुक्रमांक हे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घेणं गरजेचे आहे. तर आता गट क पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता काय आहे ती आपण माहिती बघणार आहोत. तर ह्या ठिकाणी दिलेलं आहे गट क साठी पात्र क्रीडा स्पर्धा आणि खेळविषयक पात्रता. गट अ व गट ब या पदाकरिता विहित केलेले खेळ विषयक अर्थ धारण करणारा खेळाडू अथवा म्हणजे हा खेळाडू असेल अथवा हे जे अनुक्रमांक दिलेला आहे तो खेळाडू आहे, हे लक्षात घेणं गरजेचे आहे.
आता बघा, राज्यस्तरीय वरिष्ठ क्रीडा स्पर्धा, त्यामध्ये दिले राज्यस्तर वरिष्ठ गटातील अजिंक्यपद स्पर्धा असतील, राज्यस्तर कनिष्ठ गटातील अजिंक्यपद स्पर्धा असतील, राज्यस्तर शालेय क्रीडा स्पर्धा असतील, राज्यस्तर ग्रामीण व महिला क्रीडा स्पर्धा असतील. 5 भारतीय खेळ प्राधिकरण म्हणजे साई पुरस्कृत क्रीडा व युवक सेवा संचालनाद्वारे सन 2008-9 ते 13-14 कालावधीत आयोजित 16 वर्षाखालील राज्यस्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा असतील. 6 राज्यस्तर आंतरविद्यापीठीय स्पर्धा असतील, अश्वमेध जे विद्यापीठ स्तरावर ज्या स्पर्धा घेतल्या जातात. 7 राज्यस्तर आदिवासी क्रीडा स्पर्धा असतील. आदिवासी विद्यार्थ्यांनी विशेषतः नोंद घेणं गरजेचे आहे. 8 राज्यस्तर पॅराऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा असतील किंवा 9 राज्यस्तर दिव्यांग क्रीडा स्पर्धा असतील. तर बघा, आता वैयक्तिक क्रीडा स्पर्धा आणि सांघिक क्रीडा स्पर्धा त्याची आपण माहिती ह्या ठिकाणी बघणार आहोत. वैयक्तिक क्रीडा स्पर्धामध्ये जे ग क पदासाठी 5% आरक्षण घेणार आहोत, ते 5% आरक्षण घेत असताना वैयक्तिक क्रीडा स्पर्धामध्ये राष्ट्रीय स्तरावर स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे राज्यस्तरीय स्तरावर संबंधित विभाग जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करून प्रथम, द्वितीय, तृतीय, सुवर्ण, रौप्य, कांस्य पदक मिळवणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला त्या 5% आरक्षणाचा फायदा हा मिळू शकतो. सांघिक स्पर्धेमध्ये राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये महाराष्ट्राचे राज्यस्तरावर संबंधित विभाग जिल्ह्याचे प्रतिनिधित्व करून संघाने प्रथम, द्वितीय अथवा तृतीय स्थान, सुवर्ण, रौप्य किंवा कांस्य पदक मिळवणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला त्या क पदासाठी 5% आरक्षण हे घेता येईल. आता जे आपण अ ब पदासाठी जी टीप बघितली तीच ह्या ठिकाणी पण आपल्याला टीप क पदासाठी दिलेलं आहे. त्यामध्ये काही नोंद केलेलं आहे, अनुक्रमांक 1 ते 6 मधील सर्व क्रीडा स्पर्धामधील खेळ हे ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन्स गेम्स, कॉमनवेल्थ गेम्स समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसेच कबड्डी, खो खो व मल्लखांब हे देशी खेळाचे 5% खेळाडू आरक्षणासाठी पात्र राहणार आहेत. आता 4 गट ड पदासाठी पात्र क्रीडा स्पर्धा व खेळविषयक पात्रता. आता गट ड साठी पात्र क्रीडा स्पर्धा गट अ, ब, क या पदाकरता विहित केलेले खेळ विषयक अर्हता धारण करणारे खेळाडू अथवा म्हणजे अ, ब, क या पदाकरता विहित केलेले खेळ विषयक अर्हता धारण करणारे खेळाडू अथवा कोणता आहे? 1, वरिष्ठ गटातील राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेतील सहभाग. 2, पॅराऑलिम्पिक राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा वरिष्ठ गटातील सहभाग किंवा जी टीप दिली आहे अनुक्रमांक 1 मधील सर्व क्रीडा स्पर्धामधील खेळ हे ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धा, एशियन्स गेम्स आणि कॉमनवेल्थ गेममध्ये समावेश असलेले खेळ व बुद्धिबळ तसेच कबड्डी, खो खो, मल्लखांब हे देशी खेळ 5% खेळाडू आरक्षणासाठी पात्र राहणार आहेत, याची पण नोंद घेणं गरजेचं आहे. म्हणजे जे पद दिलेलं आहे, जो स्तर दिलेला आहे अ ब क ड, त्यानुसार खेळ वैयक्तिक खेळ असेल किंवा सांघिक खेळ असेल याचा पण आपल्याला त्या ठिकाणी फायदा होणार आहे. प्रथम, द्वितीय किंवा तृतीय श्रेणीमध्ये जर पारितोषिक मिळवलेलं असेल सुवर्ण, कांस्य किंवा रौप्य, तर तुम्हाला त्याचा फायदा हा होणार आहे. बघ आता जे गट ड पदासाठी जे दिलेले आहेत वैयक्तिक क्रीडा स्पर्धा, त्यामध्ये वरिष्ठ गट स्पर्धेत सहभाग नोंदवणे गरजेचं आहे आणि सांघिकमध्ये वरिष्ठ गट स्पर्धेत सहभाग असेल तर तुम्हाला त्याचा फायदा हा होणार आहे. तर बघा या ठिकाणी जे शेवटी दिलेलं आहे, तसेच राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षणासाठी यापूर्वी निर्गमित केलेले शासन निर्णय व त्यातील तरतुदी तशाच लागू राहतील. म्हणजे काही विद्यार्थ्याच्या मनामध्ये संभ्रम असेल का आता जो हा निर्णय निर्गमित झालेला आहे, निर्णय निर्गमित झाल्यानंतर यापूर्वी ज्यांना त्याचा फायदा होत होता, यानंतर हा शासन निर्णय निर्गमित झाल्यानंतर त्याचा फायदा होणार आहे का, त्यांच्यासाठी सूचना आहे. राज्यातील प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना शासकीय, निमशासकीय व इतर क्षेत्रात नोकरीसाठी 5% आरक्षणासाठी यापूर्वी निर्गमित केलेले शासन निर्णय व त्यातील तरतुदी तशाच तशाच लागू राहतील, याची सर्वांनी नोंद घेणं गरजेचे आहे. बघा, हा शासन निर्णय उपसचिव महाराष्ट्र शासन सुनील पांढरे सरांच्या सहीनिशी ह्या ठिकाणी आणि महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने प्रकाशित झालेला आहे, याची नोंद घेणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जो 5% आरक्षणाचा स्पोर्टमध्ये फायदा होणार आहे, हा जो स्तर आहे अ ब क ड आणि ज्या स्पर्धा आहेत वैयक्तिक स्पर्धा, सांघिक स्पर्धा किंवा खेळविषयक जी पात्रता आहे त्या संदर्भात आपण ह्या ठिकाणी माहिती बघितलेलं आहे. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ज्यांना माहिती नाही त्यांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्याचा माहिती होईल किंवा त्याचा फायदा होणार आहे. धन्यवाद.